गुड इव्हनिंग मित्रांनो, तर आमच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं आपलं स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आज आपला संपला गॅस, गॅस संपला. मग आपण सरपण फिरपण फोडलं बघा, बरंचसं सरपण फोडलं. पण आता सरपण फोडताना काय झालं बघा, हे आपला हातोडा तुटला, त्याच्यात हातोड्याचा दांडा तुटून गेला, सरपण बी फोडता येणार आता. आता ह्याला उद्या नीटनाटका दांडा बसवून परत आपल्याला सरपण फोडावं लागेल. आता इथं बघा, इथं आपण फोडलं आहे बघा थोडंसं सरपण, कामापुरतं तर झालं आहे आपल्या. यात घेतलं आहे फोडून आपण बघा बऱ्यापैकी. आजचं आणि उद्या सकाळचा भागन बघा. मग आता दुपारी उद्या आपल्याला दुसरं ते हातोड्याला दांडा बसवावं लागेल आणि मग सरपण फोडावं लागेल. तर आता इथं सुवर्णाचं चाललं आहे बघा. आता इथं हे चूल पेटवायचं काम. आता चहा पिया वाटलाय, तिला म्हणलं चहा कर गडे, मग तिने घेतलंय. आता चूल पेटवाय इथं बघा. आता करायचं आहे चुलीचा चहा मस्तपैकी असा. तर या चहा प्यायला कागद नाही होय का टाकला त्यात?
टाकलाय की थोडा टाकलाय.
थोडा टाकलाय का?
टाकत आहे घ्या अजून.
चूल पेटा नाही की कुठे?
हम्म.
तेव्हा काय मित्रांनो, ही जी आहे का नाही, यात मिरचीची रोपं, केळीची रोपं असतात बघा ह्यात लावलेली. तर हे पहिलं सरपण टाकायचं आणि त्याच्यात ही हा कागद टाकायचा बघा, प्लॅस्टिकसारखा आहे, लय लवकर पेटतो बघा हे. एकदम रॉकेल कसं आपण पहिलं चूल पेटवायला हे करा रॉकेल वापरतो, तसं रॉकेलसारखं पेटतं बघा हे, प्लॅस्टिकसारखं आहे. हो का, दिसलं का? तर हे अशा पद्धतीने चूल पेटते बघा लगेच. श्रावो, तू काय करते बाळा? उभा राहिली होय?
चहा कर की ग, कर ना चहा.
तू करते चहा? कर का ग? असंच कर ना.
एक तास झाला चहा कर म्हणते मला.
तुला येतो का चहा करायला? नाही येत. तर कशराव्या म्हणते मला नाही चहा करायला येत. आणि मगाच्यापासून त्या मम्मीच्या मागं लागली, चहा कर चहा कर. तिला लय चहा पिऊ वाटलाय आणि गॅस संपलाय. कसा चहा करायचा? सकाळीच गॅस संपलाय आपला, पण चाललंय आपलं कसं तरी. ए अगं चूल पेटते का नाही तुला? आज आम्हाला चहा प्यायला भेटेन का नाही?
अहो नुसतं धूरच व्हायला लागला या, पेटा नाही चूल लवकर.
कसं काय?
सरपण ओलंय ना हो.
पावसाने जरा ओलं झालं सरपण.
दिसतंय का हे धूर बघा, वाळायला सरपण असला असं धूर निघतो का?
हां, आता काय करायचं, पावसाने झालंय ओलं, मग ते आता दुपत दुपतच जाळणार थोडंसं.
मग त्यामुळे जरा थांबा.
हे बघा मित्रांनो, श्रावला पण लय चहा प्या वाटलाय म्हणून तीच बसली साखर खात. ती पण चहा व्हायची वाट बघते आणि चूल काय प्याटा नाही.
पण चूल काय पेटा नाही.
हे तर आई पण बसली बघा चहा प्यायला, पण चहा काय लवकर व्हाय नाही.
पेटकी बाया चुले लवकर.
आता इकडून पेटायला लागला, आता इकडून पेटन. थांबा जरा 2 मिनिटं थांबा.
तर बघा आता.
लागलाय जा कसा बसा, त्यालाच आता चहा करून देते हो तुम्हाला.
असू दे, हे तरी साखर बुकणी टाक त्याच्यात. तर मित्रांनो झालं बघा आपला चहा चालू. त्याच्यात जाळ नीट लागा नाही, ते सरपण ओलं आहे, ते धुपत धुपत जळतंय बघा. काय करायचं आता, सगळा दूर दूर व्हायला लागला.
उकळत लगेच उकळत ते दुखतंय नाही ठेवून चहा, मग तर चहाच होणार नाही. एकदा पेटलं का पेटन चांगलं.
बघू दिसतंय का श्राव म्हणते आपलं घर दिसतंय पप्पा याच्यात. आपलं घर दिसतंय, तू पण दिसते त्यात श्राव.
तो बी दिसते की.
हा आहे चालत थोडा थोडा. तर लागलाय बघा आता मित्रांनो चांगला जाळ. हो का, चहा व्हायला लागलाय आता तयार. हे गावाकडचं जेवण आपलं मस्तपैकी कसं छान वाटतंय ना.
छान वाटते.
हां
तुम्हाला छान वाटतंय का चहा प्यायला?
मग लोक आवडीने हॉटेलमध्ये जातात. चुलीवचा चहा, चुलीवचं मटण, चुलीवचं काय काय असतं या, चुलीवची भाकरी.
हम्म हम्म. तुम्ही गेलात का? तुम्ही गेलात का?
मी नाही गेलो अगं, आपल्याकडे पैसे नको का जायला?
का
आपण रोजच घरी खातोय चुलीवचं <laughs> आणि हॉटेलला जाऊन काय खायचंय, त्याला पैसे बी लागतात. आपलं कुठे एवढं, आपलं नशीब नाही ना तेवढं हॉटेलमध्ये जाऊन खायचं.
जे का पैसे ते आवडीने जात आहे.
आपण घरीच खायचं. गरीब माणसांसाठी हॉटेल नसतात,
चुली असतात की.
चुले असतात. <laughs> कळलं ना तुला? हे आपल्यासाठी चुले आहेत.
हम्म.
चुलीवच्या भाकरी खायच्या, चुलीवचं मटण कालवण काय भेटन ते खायचं आपण, चुलीचा चहा. जे लोकांना हॉटेलमध्ये जाऊन खायला प्यायला भेटतं ते आपण घरीच करून खातोय पितोय.
होय ना.
म्हणून आपण हॉटेलला जायचे नाव घ्यायचं बी नाही आणि आपली परिस्थिती बी नाही हॉटेलला जायची. मित्रांनो झालाय बघा आपला चहा. बघा उकडी फुटली चांगली दिसते ना पातेल्यात. हां हे दे लवकर आता चहा. चला
इकडं माकड माकड लटकतंय.
माकडला टाकले काही पाठीमागं, हे सारवून घ्यावं लागेल का, लय हे झालंय आता.
हम्म
शान आणून आता सारवून घ्यावं लागेल, लय उकाणलंय आता हे सगळीकडेच.
हम्म.
हा एवढं तरी सारवू, तिकडचं तर काय लय घाण झालंय मुरमाने, पण इथलं तरी आपण बसतोय उठतोय चहा पाणी स्वयंपाक करतोय, तिथं तरी सारवून घ्यावं लागेल. तर या मित्रांनो चहा प्यायला. हे आपलं तुम्ही तर दरवेळेस माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असाल, माझा परातीचा चहा असतोय बघा.
श्रावणी आणलाय बिस्किट, त्यासोबत बिस्किट खायचं त्याला.
श्रावणी आणलंय चहासोबत खायला बिस्किट. या म्हणा मित्रांनो बिस्किट खायला.
या मित्रांनो बिस्किट खायला.
हां मी बिस्किट खाते चहा बरं.
मी बिस्किट खाते बोल.
इथं बसले आई चहा पेत बघा.
बस खाली, खाली बस पिल्या.
इथं आपला
हा, निवांत खात बस बिस्किट आता.
गरम गरम चहा आहे.
एकटा झालं चहा चहा करतोय. म्हातारी असल्याने चहा प्यायला लागतोय.
तर झालंय मित्रांनो आपला चहा पिऊन आता. हे अगं जाळ मोकळाच चाललाय, त्याच्यात तवा ठेवा ठेव की भाकर का
माझा चहा पिऊन द्या, मग भाकरी करते.
तवा ठेवायचा, तोपर्यंत गरम होईल ना तवा. हां
चहा प्यायला टाइम लागणार आहे मला.
बरं बरं.
आता इस्तोय, आता नाही विजत चूल.
नाही नाही विजत
आता इस्तू पडलाय बघायचा.
नाही, तवा गरम झाला असता का म्हणजे त्याच्यावर ठेवल्यावरती. बरं आज स्वयंपाकाला काय कर, कालवण काय करते?
तुमची आवडीची भाजी वांग.
कोणची? वांग करते. वा मस्त, thank you. मला लय आवडतं वांग मित्रांनो.
रोज दिलं वांग तरी खातीन, त्यांना लय वांग आवडतं.
हां श्राव तुला काय आवडतं का कालवण? कशाच कालवण आवडतं तुला?
मटकीचं.
श्रावला मटकीचं कालवण आवडतं बघा, आहे का?
तीन आणले का मग दोनच आणायचे.
तर मित्रांनो हे बघा सौम्याने आणल्यात. ही काय ओळखते का तुम्हाला? आलं का ओळखू काय? तर हे आहेत आपल्या टुबा म्हणजे डोळ्यात सोडायच्या निंबोळ्या. तर ते काय झालं आहे, आईच्या डोळ्याला जरा असा खडा लागला आहे, ते सारखं डोळा पाणी गाळायला लागला आहे. मग आता त्यातली निंबोळी सोडायची आईच्या डोळ्यात, म्हणून आता स्वामीने जाऊन आणल्या. ते केवढे आणल्यात तर बाळा?
3 रुपयाच्या.
3 रुपयाचे 3, म्हणजे 1 रुपयाला एक लिंबोळी भेटले बघा मित्रांनो. 3 रुपयाचे 3,
पहिले 1 रुपयाला 8 आण्याला 2 यायच्या.
8 आण्याला 2 यायच्या.
हा.
आता महागाई वाढली ना, पण भेटते ती लय मेहरबानी आहे, कारण ह्याने लवकर डोळा नीट बरा होतो. चला आता आईच्या डोळ्यात सोडू आपण धर. तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा रे.
बाय. अजून मी चहाच पिते.
चाऊ बाय बाय कर.
बाय.
सौम्या गेलते बघा दुकानला, आता सौम्या चहा पिणार आहे आल्यावर. ती गेलती दुकानला लिंबोळ्या आणायला. Bye bye.